वाटेल खुर्ची काढा दादा, दादा ही वाटेल खुर्ची काढा.
समोर आई बसली मुलाची आई ही. आई आणि दोन भाऊ.
तिकडून जा, तिकडून जातो का? हो, त्यांना जाऊ दे ना.
भैया भैया भैया.
या तिथून सिव्हिल हॉस्पिटलमधून बॉडी घेऊन जा. मग आई म्हणले, साहेब कसं काय झालं, माझ्या मुलाला दोन गोष्टी तरी बोलू द्या, तुम्ही असं कसं सांगताय माझ्या मुलाला हार्ट अटॅकमुळे मृत्यू झालाय, तुम्ही सगळं खोटं बोलताय म्हणले. आणि ते साहेब बोलले की तुम्ही या नवा पोलीस स्टेशनला आणि सोमनाथची बॉडी घेऊन जा म्हणले. मग आम्ही तिथून चाकणवरून निघालो. आम्ही राहायला चाकणला असतो, आमचं गाव हे नाही परभणी, आम्ही इथं सध्या किरायाने राहतो. आमचं मूळ गाव लातूर जिल्ह्यामध्ये आहे, रामलिंग मुदगड, हरिश्चंद्र बिराजदार यांचं गाव आहे आमचं. तर आम्हाला बोलले की तुम्ही लगेच निघा चाकणवरून आणि येऊन बॉडी घेऊन जा. आम्ही चाकणवरून निघालो आणि परभणीच्या जवळ आल्यानंतर आम्हाला काही लोकांनी असं सांगितलं की त्याची बॉडी औरंगाबादला घेऊन गेलेली आहे. आणि काही लोकांचा असंही फोन होत होता की तुम्ही पोलीस स्टेशनला या पहिलं. मग आम्ही कन्फ्युज झालो होतो पूर्णपणे. मग परभणीच्या बाहेरच थांबलो, आमच्या कुटुंबातले लोक वगैरे यायचे ना. मग तिथं काही पोलीस आले आणि त्या पोलिसांनी आम्हाला IG साहेबाकडे घेऊन गेले. तुम्ही आता औरंगाबादला जायचं ठरवलं तर तुम्ही एकदा IG साहेबाला भेटा म्हणले. मग ठीक आहे म्हणलं, आता एवढं मोठ्या साहेबाला भेटणं आपलं पण काम आहे म्हणलं. IG साहेबाला भेटलं आम्ही. जवळपास 11 11:30 वाजले होते IG साहेबाला भेटता सावली रेस्टॉरंटला. तिथं मग साहेबांनी IG साहेबांनी सांगितलं की सोमनाथचा मृत्यू हे हार्ट अटॅकमुळे झालेला आहे. ते म्हणले श्वसनाचा कसला आजार होता का सोमनाथला? आई म्हणले कसला आजार नव्हता साहेब, असं कसं म्हणताय तुम्ही हार्ट अटॅकमुळे मेलाय, तुम्ही मारला म्हणले माझ्या मुलाला. त्यानंतर अशोक गोरबांड अधिकारी आहेत LCBचे, त्यांनी तिथून उठले दुसरे आणि माझ्या जवळ येऊन बसले आणि मला हळूच म्हणते, अरे तू कोणाचं नको ऐकू, तुला मी 50 लाख देतो आणि दोन्ही भावांना नोकरी देतो, शासकीय नोकरी, आम्ही मदत करतो सगळं. आणि आई म्हणलं, मी आईला सांगितलं साहेब ते असं असं बोलायला लागलं म्हणलं ते काय पण पण पैसे देतो आणि नोकरी लावून देतो. आणि त्यांनी हे पण बोललं तू कोणाचं नको ऐकू, आईजीचं पण नको ऐकू म्हणला त्या अधिकारी मला, अशोक गोरबांड नावाचे. तिथं SP होते, सगळे अधिकारी होते पोलीस, पण त्यांनी कोणीच काय नाही बोललं. पण हा माणूस एकदम हळू माझ्या जवळ येऊन बसतो आणि तसं मला सांगतो की तुला 50 लाख देतो, नोकरी लावून देतो. मग त्यानंतर त्याचं ऐकून घेतलं, आम्ही औरंगाबादला गेलं आणि सकाळी पोहोचलो होतो आम्ही 7:30 वाजता. आणि PM झालं, PMला पण 4-5 घंटे लागले आणि रिपोर्ट आला की पोलिसांच्या मारहाणीमुळे मृत्यू झालेला आहे, म्हणजे शॉक फॉलोइंग मल्टिपल इंजुरी असं रिपोर्टमध्ये आलं होतं.
रिपोर्टमध्ये काय आलं?
Shock following multiple injuries.
तो रिपोर्ट पूर्णपणे व्हायरल.
दुसऱ्या दिवशी हे झालं तर काय किती दिवस आतमध्ये होते?
2 दिवस झाला सर.
10 तारखेला इथं संविधानाचा नमना झाला साहेब. तर कोण म्हणतात 11 तारखेला, कोण 12ला म्हणतात. 11 हा 12 हा आम्हाला कोणी माहिती दिली नाही सर.
विशाल भाऊ, थोडं मागे.
त्यांनी घेऊन गेले पोलीस स्टेशन मध्ये, अटक केले.
कधी नेलं त्याला तुम्ही?
11 तारखेला म्हणतात.
आता सर कसा विषय झालाय,
आम्ही दुसऱ्याच्या तोंडानंच ऐकलं सर.
11 तारखेला त्याला घेऊन गेले आणि पोलिसांच्या रेकॉर्डला लावले 12 तारखेला.
हा.
आपण परतच
11 तारखेला नेलं.
पोलिसांनी आम्हाला कळवलं नाही. आम्ही होतो पुण्याला, भाऊ शिकायला होता, LLBचं शिक्षण घ्यायला इथं परभणीच्या शिवाजी लॉ कॉलेजला होता.
थोडं मागे या ना दादा. थोडंसं.
आणि 17 तारखेला त्याचे पेपर होते फायनल लास्ट इयर डिग्रीवरती तो ॲडमिशन घेतलेला होता LLBला. मग त्याचं डेथ झालं 15 तारखेला पोलिसांच्या मारहाणीमध्ये.
2-3 दिवस आतमध्ये होते तो.
हा पोलीस, हा पण 11 तारखेला अटक झाली, 15 तारखेला डेथ झाली आणि मृत्यू झाल्यानंतरच आईच्या मोबाईलवरती पोलिसांनी फोन केला. त्याच्यापूर्वी कोणीच आम्हाला कळवलेलं नव्हतं की बाबा असं असं आम्ही अटक केलं किंवा नाही. तर आईच्या मोबाईलवरती फोन केला पोलिसांनी आणि ते बोलले की तुमचं नाव काय, तुम्ही कुठल्या जातीच्या आहात, तुमची मुलं कुठं राहतात, ते काय करतात. आई त्यांना सर्व उत्तर दिली आणि त्यांनी जात देखील विचारली.
सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट तुम्ही घेतली.
मी आज जे आहे सावित्रीबाई फुले यांच्या अनावरण कार्यक्रमासाठी आलेलो आहे आणि माझं इथे साहजिकच आहे, ज्या संदर्भात मी मागच्या बुधवारी राज्यपालांच्या भाषणाच्या वेळेला जे काही उदाहरणं दिली त्याच्यामध्ये एक उदाहरण होतं की याच्यामध्ये जे आहे हा सूर्यवंशी यांना जे आहे पोलिसांनी पकडलं आणि नंतर त्यांच्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झालेला स्पष्ट आहे. आणि कारवाई ही सगळी माणसं माणसं सारखीच असतात, कायदा सगळ्यांना सारखा आहे, त्याच्यामुळे जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आता त्यासाठी जे आहे मी त्यांच्या आईंना, भावांना वगैरे भेटलो, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यांना, छत्रपतींच्या पुतळ्यांना सुद्धा पुष्प अर्पण. आता ज्या वेळेला पुढे ही चर्चा येईल त्यावेळेला पुन्हा एकदा या संदर्भामध्ये जी काही अधिकची माहिती मला मिळाली त्या संदर्भामध्ये मी बोलेन. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटून ही स्वतः ही सगळी परिस्थिती त्यांच्या कानावर टाकेन.
3 महिने झाले सर, याच्यात कारवाई होत नाही.